नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बहिणीने प्रेमविवाह केला म्हणून भावाने केले तिच्या सासऱ्याला ठार. ही घटना पुणे जिल्ह्यातील असून कठाळू लहाडे वय वर्ष 60 हे Rajiv Gandhi meter corner Alandi road, Yerwada, Pune या ठिकाणी राहतात. त्यांना दोन बायका असून एका बायकोचे नाव विजयमाला तर दुसरीचे नाव रुक्मिणी असे आहे. विजयमाला यांच्याजवळ त्यांचा मुलगा धम्मकिरण वय वर्ष 25 व त्यांच्या मुलीचा मुलगा रोहित वय वर्ष 13 व मुलीची मुलगी अमृता वय वर्ष 17 असे राहत होते. तर रुक्मिणी हिचा मुलगा योगेश वय वर्ष 24 हे दोघेच राहायचे. त्यांचा मुलगा धम्मकिरण हा अजंठा मेडिकल, आळंदी रोड, येरवडा, पुणे या ठिकाणी मेडिकलवर कामगार म्हणून काम करत होता. लहाडे हे कुठलाच कामधंदा करत नसल्यामुळे धम्मकिरण हा मेडिकलमध्ये काम करून मिळणाऱ्या पैशातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. कठाळू लहाडे यांच्या दुसऱ्या पत्नीचा मुलगा योगेश याचे याच परिसरात राहणाऱ्या मुस्लिम समाजातील मुस्कान नावाच्या मुलीबरोबर प्रेमसंबंध प्रस्थापित झाले होते. मुस्कानने ही गोष्ट आपल्या घरच्या मंडळींनाही सांगितली, परंतु योगेश आणि मी विवाह करणार असल्याचे तिने घरच्यांना सांगितले होते. परंतु मुस्कानच्या घरच्या मंडळींचा या प्रेमविवाहाला विरोध होता. तर मुस्कान आपल्या घरच्या मंडळीचा विरोध झुगारून योगेशबरोबर काही दिवसापूर्वीच तिने पळून जाऊन लग्न केले. त्यानंतर ते दोघेही पुण्याच्या बाहेर पळून गेले. मुस्कानचा भाऊ इस्माईल हा खुनशी प्रवृत्तीचा आहे, तो निश्चितच काहीतरी बरे वाईट करेल म्हणून मुस्कानने ही गोष्ट योगेशला सांगितली. ते दोघेही घरच्या मंडळींना न सांगताच घरातून बाहेर पडले होते. असाच काही दिवसांचा कालावधी निघून गेला. त्यानंतर 24 जून रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास योगेशचा सावत्र भाऊ धम्मकिरण हा अजंठा मेडिकल या ठिकाणी कामावर जाण्यासाठी निघाला होता. त्यावेळेस योगेशने धम्मकिरण याच्या मोबाईलवर फोन केला व त्याने त्याला सांगितले की पप्पांना सांग की रात्रीच्या वेळी बाहेर मैदानात झोपत जाऊ नका व घराबाहेर बसत जाऊ नका, मी सांगितले आहे असे तू बाबाला सांग. तसेच मुस्कान ही माझ्यासोबत आहे, आपल्या घरी पोलीस आले तर त्यांना घरामध्ये असलेल्या बास्केटमधील माझ्या व मुस्कानच्या लग्नाचे कागदपत्रे असलेली पिशवी दे. त्यावर धम्मकिरणने विचारले की तू असे का बोलतो? त्यावर योगेश त्याला म्हणाला, मुस्कान ही माझ्याबरोबर आहे, त्यामुळे तिचा भाऊ इस्माईल हा तुम्हाला काहीतरी बरे वाईट करेल असे मला वाटते.
प्रेमविवाह मुस्कान आता काही प्रेमविवाह केल्यामुळे मुस्कान आता काही घरी येणार नाही. तसेच कोणी भाडेकरू खोलीसाठी आला तर त्यांना तू खोली भाड्याने दे असे सांगून त्याने फोन ठेवून दिला. त्यानंतर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास धम्मकिरण हा दुपारच्या जेवणासाठी घरी आला होता. त्यावेळी त्याचे वडील हे घराच्या बाहेर झाडाखाली उभे होते. धम्मकिरण हा घरी आल्यावर त्याने हातपाय धुतल्यावर तो आणि त्याची आई जेवायला बसले. त्याच दरम्यान धम्मकिरण याने आपल्या आईस योगेशने केलेला फोन सांगितला. योगेशने मुस्कान नावाच्या मुलीबरोबर प्रेमविवाह केल्याचेही त्याने सांगितले. तसेच वडिलांना रात्रीच्या वेळी घराबाहेर झोपू देऊ नको असेही सांगितले. दोघे या विषयावर चर्चा करत असतानाच काही वेळेतच घराच्या बाहेरून मोठमोठ्यांनी ओरडण्याचा आवाज येऊ लागल्याने आवाज हा कोणाचा आहे हे पाहण्यासाठी त्याची आई विजयमाला व धम्मकिरण हे दोघेही घराबाहेर पळत आले. त्यावेळी त्याच्या वडिलावर मुस्कान हिचा भाऊ इस्माईल व त्याचा मित्र संकेत गुप्ता हे मारहाण करीत होते. इस्माईलच्या हातामध्ये असलेल्या कोयत्याने तो योगेशच्या वडिलावर, त्यांच्या डोक्यावर व तोंडावर सपासप वार करत होता. ज्यावेळेस त्या दोघा मायलेकांना घराच्या बाहेर येताना पाहिल्यावर संकेत गुप्ता हा इस्माईलला म्हणत होता, इस्माईल चल ते लोक आले आहे. त्या दोघांनी केलेल्या मारहाणीमुळे योगेशचे वडील हे जागीच कोसळले. दोघा मायलेकांना जवळ आलेले पाहताच इस्माईल व संकेत हे पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा गाडीवरून तिथून निघून गेले. कठाळू लहाडे यांचा मुलगा धम्मकिरण व विजयमाला यांनी जवळ जाऊन पाहिले असता त्यांच्या तोंडावर, हातावर, डोक्यावर वार झाल्याने ते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. कोयत्याने केलेल्या गंभीर वारामुळे त्यांच्या अंगातून खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झालेला होता. याबाबत त्यांनी येरवडा पोलीस स्टेशन येथे आपले वडील कठाळू लहाडे यांचा खून झाल्याची खबर पोलिसांना दिली. येरवडा पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठवून देण्यात आला. तसेच कठाळू लहाडे यांचा खून होताना त्यांचा मुलगा धम्मकिरण यांनी पाहिले असल्याने इस्माईल व संकेत गुप्ता हे दोन मारेकरी निष्पन्न झाले होते. त्यामुळे इस्माईल व संकेत गुप्ता यांच्या शोधासाठी पोलीस पथक रवाना करण्यात आले. कठाळू लहाडे यांच्या खून प्रकरणी घटनेची फिर्याद त्यांचा मुलगा धम्मकिरण यांनी लहाडे येरवडा पोलीस स्टेशनला नोंदविल्यामुळे इस्माईल व संकेत गुप्ता या दोघांच्या विरुद्ध येरवडा पोलीस स्टेशनला विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. येरवडा पोलीस स्टेशनचे पोलीस पथकाने इस्माईल शेख व संकेत गुप्ता यांना संजय पार्कवरील शहरातून सापळा लावून दोघांना जेरबंद केले व त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांना अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.